नमस्कार मंडळी, welcome back to Royal SwatiYogesh Vlogs. तर मंडळी, आपण आज जाणार आहोत थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करण्यासाठी. तर थर्टी फर्स्ट ऑस्ट्रेलियामध्ये कसा होतो हे जर का तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघावी लागेल. आणि थर्टी फर्स्टची नाईट जी असते ती एवढी जोरदार होत असते की तुम्ही तुम्ही जर का क्राऊड पाहिलं ना, तुम्ही म्हणणार यार एवढी पब्लिक कसं काय वन टाईम. चला तर आपण निघूया आता घरातून. आपण निघालेलो आहोत. ओ my goodness, दरवाजा खूप हार्ड आहे पुश करण्यासाठी. तर आपण आता बुल्ले कोर्टवरून निघालेलो आहोत. तर हे बघू शकता, हे आपलं घराचं लोकेशन आहे मित्रांनो. तर ही आपली बिल्डिंग आहे, इथं आपण राहत असतो. आता आपण इथून निघालेलो आहे, पियरमॉन्ट स्ट्रीटवरून आपण निघालेलो आहोत. आपण आपल्याला इथून एक दहा मिनिटावरच आहे सिडनी हार्बर ब्रिज. तर आपण हार्बर ब्रिजला गेल्यावर आपण बघूया तिथं किती क्राऊड आहे काय नाही. जर का आपल्याला वाटलं की तिथं क्राऊड जास्त आहे तर आपण आता लोकेशन चेंज करून घेणार आहोत. Okay, any chance like uh, if I change my location and uh, if I can change the address, is it okay?
Yeah, you're not sure, sir, of your uh, pickup location because
No, I'm on I'm on Darling Street at the moment, uh, but uh, if I can't reach there, uh, it's like five minutes walk, and the taxis are out. Then he can stay uh, for a couple of minutes. He can wait there.
So this is two eight seven Piedmont Street, Ultimo, right?
Yes, that's right.
Okay. Um, we will be searching for a driver within ten to twelve minutes, sir. Are you able to um, be at that location?
Uh, okay, then no problem. No problem. All right.
Okay.
Thank you very much.
Thank you. Have a great day, sir.
Thank you.
Bye.
Finally आपली आता टॅक्सी बुक झालेली आहे मित्रांनो. तर टॅक्सीवाला म्हटलं आहे की कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागेल. आज थर्टी फर्स्ट नाईट आहे. थर्टी फर्स्ट नाईटमुळे तर सगळ्या टॅक्सी बुक ऑलरेडी एक दिवस आधीच बुक होऊन गेलेल्या असतात. म्हणून जे फिरतीवर आहेत तेवढेच फक्त आपल्यासाठी आता अवेलेबल आहे. तर आपण एका कंपनीला कॉल करून टॅक्सी बोलवलेली आहे, तर बघूया त्यांना किती वेळ लागतो. तर आपण आता पेअरमॉन्ट स्ट्रीटवर येऊन गेलेलो आहे, त्यांना एक पाच दहा मिनटं लागेल आणि ते आपल्याला टेक्स्ट करणार आहे किती वेळ लागेल. सिटीमध्ये द रॉक्सला जाण्यासाठी आपण टॅक्सी बुक केलेली होती. तर ते म्हटले होते आपल्याला की वीस डॉलर लागतील. आणि त्यांनी जेव्हा टॅक्सी पाठवली आणि टॅक्सीमध्ये एक I think Lebanese driver होता, तर तो मला म्हटला की कमीत कमी साठ डॉलर लागतील, सिक्स्टी डॉलर्स. तर तुमच्यासोबत पण अशा काही गोष्टी होऊ शकतात. तर कधी पण टॅक्सी बुक करताना कन्फर्म करून घ्यायचं की एक्झॅक्ट किती पैसे लागतील, काय लागतील ते. तर अशा गोष्टी घडू नये त्याच्यामुळे मी कंपनीला परत कॉल केला आणि त्यांना म्हटलं की दुसरी टॅक्सी पाठवा. तर आता ते दुसरी टॅक्सी पाठवत आहे गाईज आपल्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला आता इथं टॅक्सी भेटलेली आहे. आपण आता टॅक्सीमध्ये बसलेलो आहोत आणि आपण आता निघालेलो आहोत सिटीकडे. Hi guys, yeah, just heading to a city. Uh, it will it will just take me a couple of minutes and then we'll be back on the path.
I think we are on Bathurst Street, is it? Is it Bathurst Street?
Uh, Bathurst, yeah, turn right, Bathurst.
Something.
This one is day, day Street, yeah.
Uh, yeah, yeah, yeah. I think this one is the Bathurst, is it?
Yeah.
Yeah. Say hello.
Hello. <laughs>
Yeah. What's your name again? Sorry.
Uh, Jack.
Jack.
Right? Yeah, Jack.
Yeah, nice to meet you, Jack.
Yeah. Yeah.
Yeah, today Jack, Jack gonna drop us in uh, city.
Nice to meet you too. Yeah.
So Jack is our hero.
Yeah.
Today's hero. <laughs> So you're gonna be busy, get the busy day today, is it?
Yeah. Yeah, maybe. Yeah, maybe.
Yeah. Lots of people around in the city, and yeah.
Yeah, but then this year different is before. Yeah.
Yeah, we got so many closures here. Like uh, many uh, streets are closed, right?
Yeah, maybe the road is closed.
Yeah. So you're gonna watch the fireworks tonight, or you're gonna drive all night?
No, no, no.
You're gonna drive?
I yeah, I try. Maybe I I I stop uh, because today no the side road close.
Yeah, yeah. Today's the money time.
The side road, side road is closed.
<laughs> Yeah, yeah, uh, yeah.
Uh, this side closed. This side is okay. Yeah, yeah, yeah,
Just drop me here somewhere. Yeah. The side road is closed actually. This one is closed, but uh, you can drive through and you can come back uh, to the other way.
yeah, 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 yeah. No.
Yeah, guys, Jack have dropped us just next to the harbor bridge. So, so we're gonna say bye to the Jack now.
Bye.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे जो हा जो गोल कलरचा ब्रिज बघतायत ना, तर हा ब्रिज तुम्हाला ओळखायला येणार नाही, एवढा भयानक फायरवर्क्स इथं होणार आहे रात्री. तर आपण आता रोडच्या अलीकडे आहोत, आपल्याला रोडच्या पलीकडे जायचं आहे, कारण त्या साईडला सगळा क्राऊड तुम्हाला बघायला मिळेल. या रोडच्या पलीकडे जाणार आहोत आता. तर आपण इकडून जाऊ शकतोय I think. इकडून मला वाटतंय की इकडून कट दिलेला आहे त्यांना. तर आपण आता इथून वर जाणार आहोत. एवढ्या पायऱ्या चढल्यावर मला असं वाटलं की मी सप्तशृंगीगड चढलोय काय. खूप पायऱ्या होत्या मित्रांनो. चला तर आपण पळत पळत रोड क्रॉस करणार आहोत. इथं सगळे टॉयलेट्सची सुविधा केलेली आहे इथं. पब्लिक बघा किती येते मित्रांनो. Oh my God, oh my God. Public बघू शकता मित्रांनो, किती पब्लिक आहे. फुल पोलीस बंदोबस्त पण आहे इथं. तर मित्रांनो, फायर वर्क स्टार्ट व्हायला सहा तास आहेत आणि तुम्ही बघू शकता सगळे प्लेसेस आत्ताच फुल झालेले आहेत. बरेचसे रोड क्लोज झालेले आहेत, कारण त्या साईडचे एरिया पूर्णपणे फुल झालेले आहेत म्हणून. आता एक इथं वशिला पण चालत नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता एक लेडी ना आतमध्ये बसलेली होती, बाहेर खाण्यापिण्याच्या वस्तू घ्यायला आली आणि ती बाहेरच राहून गेली. तिला आता आतमध्ये जाण्यासाठी ती पोलीसला घेऊन आलेली आहे, पण हा ब्लॅक कलरचा टी शर्टवाला सेक्युरिटी ना, तो त्याला आतमध्ये पण जाऊ देत नाही. इथं वशिला चालत नाही. आपण इथं पोहोचलेलो आहोत आता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.